नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं stargrafi या यूट्यूब चॅनलवर. शुभविवाह मालिकेत नव्या कलाकाराची एंट्री, पोस्ट शेअर करत म्हणतो तुम्हाला भेटायला येतोय. तो कलाकार कोण आहे हे पूर्ण जाणून घेण्यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. टी आर पीच्या शर्यतीत टिकून राहण्यासाठी वाहिन्यांकडून वेगवेगळे प्रयोग केले जात आहेत. सध्या छोट्या पडद्यावरील मालिकांकडे प्रेक्षकांची पसंती मिळत असल्याचं चित्र आहे. दरम्यान आता स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिका शुभविवाहमध्ये नवा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. या मालिकेत लवकरच नवीन कलाकाराची एंट्री होणार आहे. शुभविवाह मालिकेत अल्पावधीत प्रेक्षकांच्या मनावर राज्य केलं. ही मालिका दुपारच्या वेळेत प्रक्षेपित होऊनही टी आर पीच्या यादीत पहिल्या दहा मालिकांमध्ये असते. अभिनेत्री मधुरा देशपांडे, यशोमन आपटे तसेच विशाखा सुभेदार, कुंजिका काळवीट यासारख्या कलाकारांची फौज पाहायला मिळत आहे. आता मालिकेच्या नव्या सदस्याची एंट्री होणार आहे आहे. अभिनेता श्रेयस राजे या मालिकेत काम करताना दिसणार आहेत. श्रेयसने सोशल मीडियावर खास पोस्ट करत याबाबत चाहत्यांना माहिती दिली आहे. श्रेयसने इंस्टाग्रामवर पोस्ट शेअर करत लिहिलंय, पा परितोष अवस्थीत तुम्हाला भेटायला येतोय आजपासून शुभविवाह या मालिकेत. पाहायला विसरू नका सोमवार ते शनिवार दुपारी दोन वाजता फक्त आपल्या लाडक्या स्टार प्रवाह वाहिनीवर. अभिनेत्याच्या या पोस्टवर यशोमन आपटे तसेच निखिल बने यांनी कमेंट करत त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. शिवाय श्रेयसची पोस्ट पाहून त्यांचे चाहते देखील उत्सुक आहेत. ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.